इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचे सांगून माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून एक कोटींच्या खंडांची मागणी मी इन्कम टॅक्स पथकातील अधिकारी असून त्र्यंबकेश्वर नाशिक फार्म हाऊसवर माल ठेवलेला असून या ठिकाणी फार्म हाऊसवर इन्कम टॅक्सची रेड पडणार आहे मदत हवी असल्यास एक कोटी रुपये द्यावे लागतील असे माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या मोबाईलवर फोन करून खंडणी उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीच्या नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवडल्यात सदर आरोपीला जेरबंद केले आहे नाशिक पोलीस कमिशनर यांच्याकडे याविषयी दिल्यानंतर एक टीम नेमून त्यांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतले आहे आणि त्याचा तपास सुरू आहे की पंधरा दिवसापूर्वी मला एक फोन आला तर मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड त्यांच्याकड त्यांच्याशी ते बोलले तर त्यांनी सांगितलं काय काम ते सांगा बोलतोय सांगा मग मी साहेबांना देतो तुमचं काम काय आहे ते सांगा त्यानिशाईनं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये बरोबर ना हो इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे तर आणि जो रेट पडणार आहे त्या फार्मवर तर ती वाचवायची असेल मी मदत करू शकतो तुम्हाला मग मी संतोष गायकवाड साहेबांशी बोलून घेतो तर आणि म्हणजे असा असा फोन आहे मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे आपण त्या काय होतो बडा उदासी बडा उदासीन आखाडा तिथे आपण ते, ते आप बाबाने बोलतो त्या दिवशी मी गेलो होतो काय आणि काय नव्हतं ते कार्यकर्त्यांचं आपल्या त्या कैलास जोगे कैलास जोगे यांनी बघितलं असेल त्यानंतर तो मला माझंच मंगळ वाटलं असेल काय वाटलं असेल त्यांचं ते आहे त्याच्यानंतरच ते तो सुरू झाल्याचं असं दिसतंय मला काय आपलं काय तिथे फार्मस नाही आहे तो पुत बर फार त्याच्या दहा बारा वेळा त्या झडत्या झाल्या सगळं झाल्यान सगळं झालं आणि एक केस आपल्यावर नाही आहे ही काहीतरी गडबड आहे मी सांगितलं तू आशी त्याच्याशी बोलत राहा परत परत त्याला फोन येत राहिले मग आम्ही ज्या सी कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की बाहे असं असं सारख्या सारखे फोन येत आहेत आणि तुम्हाला सांगतो हो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो पण मग रेट पण पडणार नाही काही पडणार नाही तुमच्यावर मला पैसे लागतील मग ते म्हणाले ठीक आहे त्यांनी जे आहे ज्याकडून ते सगळं मागवून घेतलं काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे केलं होतं ते सगळं आणि पुन्हा हो ते फॉम येत राहिले पण ते आपण ते रेकॉर्डिंग त्यांनी टीम वगैरे तयारी केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि एक कोटी रुपये त्याने माहिती घेतले नंतर आम्हाला असं कळलं की काळ ठरलं यांचं नाही त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं काय काय कुठे आहे ना धरमपूर हे गुजरात बॉर्डरवर कुठेतरी धरमपूर आहे या लोकांनी एक मोठी टीम तयार केली त्याच्यामध्ये गुजरातच्या नंबर प्लेट असेल तिकडच्या तीन मोटर बाईक्स घेतल्या पोलिसांनी आणखी दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पेशवी तयार केली काय आणि ती पेशवी घेऊन मग तो ती ठिकाणी ती गाडी घेली आजूबाजूला ते लोक होते त्याने तिथे नाही आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या ड्रायवी कडे वर असे दोन चार ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं आणि मग शेवटी मग ते त्याला कळलं की आता आपण फार सेफ झालो आणि मोटरसायकलवर होता तो तो खरं म्हणजे यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता आणि तू सांगायचं रा डावीकडे उजवीकडे यांना माहिती नाही कोण काय ठीक आहे त्याप्रमाणे हे केल्यानंतर मला सकाळी यांनी जे सांगितलं तू तो चांगला ग्रॅज्युएट पोरग आहे वाटतं आणि धंदा नाही आहे परिस्थितीने गाजलेला आहे आणि कोणाकडून तरी ते ऐकलं असेल ते भुजबळांना तिकडे बंगला आहे फार गपचूप भुजबळ आहे गपचूप वाचला पोलिसांनी ते कुठे बी गपचूप जाऊ शकतो

पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा एस आय पी एस पी म्युच्युअल फंड हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास आता तुमची वेळ नाशिक संगमनेर जयपूर येथे मोफत सेमिनार आमच्या इतर सेवा आहेत हेल्थ अँड लाईफ इन्शुरन्स पोर्टफोलिओ मॅनेजमेंट एनसीडीज अँड कॉर्पोरेट एफडीज संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा